मित्रांनो नमस्कार. आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा दिवस आहे मित्रांनो.
चोवीस.
आज दिनांक दोन हजार चोवीस वार शनिवार.
सोळा मार्च.
मित्रांनो, या ठिकाणी आज अतिरिक्त कॅबिनेट बैठक आयोजित केलेली आहे मित्रांनो विधान भवन येथे. याचा अर्थ आज सुट्टीचा दिवस असून देखील कॅबिनेट बैठक आयोजित केलेली आहे. आणि एकतर या ठिकाणी जे आपले भारताचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी दिलेला जो काही राजीनामा आहे त्याच्यामुळे जो काही आचारसंहिताचा तारीख आहे ती पुढे ढकललेली आहे. त्यावर आज तीन वाजता चर्चा होणार आहे आणि जर झालंच तर आजच्या आज म्हणजे आज रात्री बारा वाजल्यापासून आचारसंहिता लागू होईल मित्रांनो. तर हे म्हणजे ऐंशी टक्के पर्सेंटेज आहे आणि वीस टक्के एखाद्या वेळेस आज होणार नाही. मला असं वाटतं की एखाद्या वेळेस मंगळवार बुधवारच्या नंतर एकवीस तारखेच्या नंतर आचारसंहिता लागू होईल. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच महामंडळातील कर्मचारी असतील, विविध क्षेत्रातील कर्मचारी असतील, विविध आंदोलक असतील, या ठिकाणी सरकारवर खूप नाराज आहेत आणि हीच नाराजगी दूर करण्यासाठी जी काही आचारसंहिता जी लांब पडलेली आहे मित्रांनो, तर त्यानिमित्तानं यदा कदाचित आज जर आचारसंहितेची तारीख लांबली तर आपल्यासाठी ही म्हणजे चांगली गोष्ट आहे मित्रांनो. तर त्यामुळं माझी अशी विनंती आहे की जर आचारसंहिता आज लांबली तर महाराष्ट्रभरातील प्रत्येक डेपोतून, प्रत्येक आगारातून, प्रत्येक विभागातून, विभागीय कार्यशाळा असेल, विभागीय कार्यालय असेल, प्रत्येक आस्थापनेतील कर्मचाऱ्यांनी सोमवारी अठरा तारखेला या ठिकाणी आझाद मैदानात यावं अशी माझी इच्छा आहे मित्रांनो. बघा तुम्हाला पटतंय का, परंतु आज जर आचारसंहिता लागू झाली तर मग तुम्हाला मी चारच्या नंतर लाईव्ह येऊन सांगणच आजचे अपडेट काय आहे, काय करायचे काय नाही. परंतु आता प्रत्येक डेपोत, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर कर्मचाऱ्यांचा असा मेसेज आहे की मतदानावर बहिष्कार, मतदानावर बहिष्कार. मित्रांनो, ही मी गेल्या दोन महिन्यापासून ह्याची तयारी करतो मित्रांनो, परंतु तुमच्या कुणाच्या ध्यानात येणार नाही. तुम्हा सर्वांना फक्त का नाही सोशल मीडियावर पोस्ट करण्यामध्ये रस आहे, परंतु प्रत्यक्षात जिगरबाज खेळी मैदानावर येऊन खेळण्याची नाही मित्रांनो. ह्याचमुळं राजकीय पुढाऱ्यांनी, राजकीय प्रतिनिधींनी, संघटना पुढाऱ्यांनी, अनेक संघटनांनी आणि त्यांची चाटुगिरी चमचेगिरी करणारे ह्या गुलाम लोकांनी आपल्या भविष्य बर्बाद केलं. तर याला कारणीभूत सुद्धा तुम्ही आहेत मित्रांनो. हे कुठंतरी लक्ष आता तुम्हाला कळायला पाहिजे.
संघटनाविरहितच का, तर आपण कुणाच्याही गुलामगिरीच्या जोखडीमध्ये विचारामध्ये न राहता आपली लढाई आपण लढणार आहोत. कुणाचा श्रेयाचा संबंध नाही, कुणाचा दबाव तंत्राचाही नाही, कुणाचा विरोध नाही, कुणाचा या ठिकाणी काही संबंध येणार नाही मित्रांनो. आणि ज्या वेळेस तुमचे राजकारण सोडून, संघटना सोडून एकजूट तयार होईल त्यावेळेस या सर्व राजकारण्यांना एक जरब बसेल, एक तुमचा वचक बसेल की नाही बाबा आता एस टी कर्मचारी कोणालाही गुमानानं गेला. या ठिकाणी आता एस टी कर्मचाऱ्यांना आपण वेतन आयोग दिला पाहिजे, खाजगीकरण थांबवलं पाहिजे. हा तुमचा रोष आक्रोश बघून आणि तुमचे तो झालपणा तुमच्या विचाराचा बघून सरकार कुठंतरी नमल, नाहीतर तुम्हाला संघटना तुमच्या जो काही अधिकार आहे, तुमच्या जे काय मागण्या आहेत ते प्रलंबित मागण्या आर्थिक असेल, वेतन आयोग असेल, खाजगीकरण करणं असेल, विलिनीकरण न होऊ देणं असेल, ह्या गोष्टीमध्ये अग्रेसर पुढे राहणार आहेत मित्रांनो. त्यामुळे ह्या सर्व संघटना कुविचारांना बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून येणाऱ्या विधानसभेचा अगोदरचा काळ हा आपल्यासाठी बहुमोल असणार आहे. ह्या तीन महिन्यामध्ये आपण तुम्हाला मागं सांगितले, प्रत्येक डिव्हिजनचा दौरा करून कर्मचाऱ्यांचं प्रबोधन करून त्या ठिकाणी संघटना विरहितच का यासाठी आपण त्यांना प्रोत्साहित करून सर्व राजकारण संघटनेचे हेवे दावे बाजूला ठेवून कर्मचारी एक करून संघटनाविरहित कर्मचारी सच्चिदानंद पुरी आणि टीम सरकारला येणाऱ्या काळामध्ये वेतन आयोग लागू करायला लावणारच आहे मित्रांनो. वेतन आयोग, प्रलंबित आर्थिक मागण्या हे एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात पाडण्यासाठी भाग पाडायला लावणार म्हणजे लावणारच, ह्याच्यामध्ये दुमत नाही मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की येणारा काळ आपल्यासाठी बहुमोल आहे. आज अतिरिक्त कॅबिनेट बैठक बोलवलेली आहे. ह्याचा अर्थ असा आहे, एकतर आज आचारसंहितेची ती तारीख डिक्लेअर करतील, उद्यापासून आचारसंहिता चालू होईल. आणि जर आज आचारसंहिता नाही लागू झाली तर तुम्ही सोमवारी या ठिकाणी यायचं आहे. सोमवार मंगळवारी आपण पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सामूहिक एस टी सामूहिकरित्या समस्त एस टी कर्मचारी मंडळ विधा लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकतील असं या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये आपण जाहीर करू. आणि ह्याचंच एक कुठंतरी फळ म्हणून आपल्याला एक नकारात्मक एस टी कर्मचाऱ्यांचे विचार जनमानसामध्ये गेलेले सरकारविषयी ह्याची ह्या गोष्टीची दखल घेत आपल्याला मुख्यमंत्री साहेब बोलू शकतात बैठकीला आणि आपल्याला शब्द लेखी प्र लेखी स्वरूपात देऊ शकतात. त्यामुळं तुमच्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. बस आजच्या पुरतंच एवढंच, जास्त काही बोलत नाही. परत एक एकदा विनंती करतोय की मी दुपारी चार नंतर लाईव्ह येईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.